ऑपरेशन प्रहार अंतर्गत अवैध दारू विरूध्द स्थानिक गुन्हे शाखेचे धाडसत्र सुरूच. 96,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. पोलीस स्टेशन बार्शी टाकळी हद्दीतील दारू अड्ड्यावर छापा. माननीय श्री अजित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात आली. आज दिनांक 15 जुलै 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखाचे पथकाला मिळालेल्या गुप्त बातमीवरून शासकीय वाहनाने पोलीस स्टेशन बार्शी टाकळी हद्दीत ग्राम नाईकजाम येथे पंचासक्षम गावठी दारूची दोन ठिकाणी रेड केली असता आरोपी नामे सुनील वामन चव्हाण, वय 38, राहणार नाईकजाम, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला यांच्या ताब्यात गावठी दारू व सडवा मोहवा एकूण 490 लिटर, एकूण 77,750 रुपयाचा मुद्देमाल. तसेच आरोपी नामे गोपाल किशन चव्हाण, वय 38 वर्ष, राहणार नाईकजाम, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला यांच्या ताब्यात गावठी दारू व सडवा मोहमाज एकूण 120 लिटर, एकूण किंमत 18,250 रुपये असा एकूण दोन्ही गुन्ह्यात 610 लिटर गावठी दारू व सडवा मोहमाज एकूण किंमत अंदाजे 96,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने दोन्ही आरोपीकडून जप्त करून आरोपी विरुद्ध कलम 65 ई कडफ महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये पोलीस स्टेशन बार्शी टाकळी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली GPSI Dasharath Borkar, police हवालदार गोकुळ चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील खेडकर, अन्सार अहमद, चालक मनीष ठाकरे, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.